कोरोचीत 2.25 किलो गांजा जप्त, दोघांना अटक. पंचगंगा साखर कारखान्याच्या गाडी अड्ड्याजवळ गांजा विक्रीसाठी आलेल्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने सापळा रचून पकडले. अरबाज नजीर चौधरी वय वर्ष 22 व निजाम मोहद्दीन मुल्ला वय वर्ष 22, दोघे राहणार आझादनगर तारदाळ अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 2 किलो 240 ग्रॅम गांजा, 2 मोबाईल, मोटरसायकल, 3100 रुपये रोख असा 1,81,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबतची फिर्याद कॉन्स्टेबल प्रदीप पाटील यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली आहे. गौंडी काम करणाऱ्या अरबाज व निजाम गांजा विक्रीसाठी पंचगंगा कारखान्याच्या गाडी अड्ड्याजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून त्यांना पकडले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ, उपनिरीक्षक संतोष गळवे, प्रदीप पाटील यांच्या पथकाने केली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.